नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात त्याचबरोबर काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला तूर बाजारभाव पहिली बाजार समिती आहे दोंडाईचा. आवक 71 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,900 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,400 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी आवक 19 क्विंटलची, कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,601 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पैठण आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 8,200 रुपये, जास्तीत जास्त दर 9,361 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती भोकर नांदेड जिल्हा आवक 47 क्विंटल, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,727 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,364 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती कारंजा आवक 2,800 क्विंटलची, कमीत कमी दर 8,450 रुपये, जास्तीत जास्त दर 10,065 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली तूर गज्जर आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 9,300 रुपये, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 9,750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मुरुम तूर गज्जर आवक 50 क्विंटलची, कमीत कमी दर 9,700 रुपये, जास्तीत जास्त दर 10,100 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,900 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती पिंपळगाव पालखेड तूर हायब्रिड आवक 3 क्विंटलची, कमीत कमी दर 7,500 रुपये, जास्तीचा दर 8,501 आणि सर्वसाधारण दर 8,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाभुळगाव तूर हायब्रिड आवक 1,030 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,400 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर करमाळा 1 क्विंटलची आवक कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 8,500. त्यानंतर सोलापूर 90 क्विंटलची आवक, जास्तीत जास्त दर 10,065 रुपये, कमीत कमी दर 9,000 आणि सर्वसाधारण दर 9,705 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर तूर लाल आवक 2,403 क्विंटलची, कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 10,379 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 10,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना 145 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 6,500 रुपये, जास्तीत जास्त दर 9,503 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,100 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला तूर लाल आवक 2,419 क्विंटलची, कमीत कमी दर 8,600 रुपये, जास्तीत जास्त दर 10,450 आणि सर्वसाधारण दर 9,600 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव तूर लाल आवक आहे 1 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर निघाला आहे 9,700 रुपये. त्यानंतर यवतमाळ 550 क्विंटलच्या वर आवक, कमीत कमी दर 9,200 रुपये, जास्तीत जास्त दर 10,005 आणि सर्वसाधारण दर 9,702. त्यानंतर परभणी तूर लाल आवक आहे मित्रांनो 90 क्विंटलची, कमीत कमी दर 9,300 रुपये, जास्तीत जास्त दर 9,700 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव तूर लाल आवक आहे 32 क्विंटलची, कमीत कमी दर 8,812 रुपये, जास्तीत जास्त दर 9,220 आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आर्वी तूर लाल आवक आहे 1150 क्विंटलची, कमीत कमी दर 8,900 रुपये, जास्तीत जास्त दर 9,850 आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,500. त्यानंतर चिखली तूर लाल आवक 786 क्विंटलची, कमीत कमी दर 8,500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,300 रुपये आणि सर्वसाधारण दर निघाला आहे 9,400 रुपये. त्यानंतर चाळीसगाव कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 9,201 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये. त्यानंतर बाजार समितीचं नाव येत आहे मित्रांनो या ठिकाणी पाचोरा आवक 40 क्विंटलची, कमीत कमी दर 8,700 रुपये, जास्तीत जास्त दर 9,400 रुपये आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाका 99 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 9,300, सर्वसाधारण दर 9,550 आणि जास्तीत जास्त दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. काही बाजार समित्यांमध्ये तुरीच्या बाजारभावामध्ये 250 ते 300 रुपयांची घट येऊन बाजारभाव 10,000 रुपयापर्यंत सध्या तुरीला मिळत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.